नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या gitasugitakartavya या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. 2024च्या गीता जयंतीला म्हणजे आजपासून बरोबर एक वर्षापूर्वी gitasugitakartavya अशी मालिका करावी हे मनात आलं आणि त्यानंतर तयारी करून 2025च्या जानेवारीमध्ये या मालिकेला सुरुवातही केली. याचं सगळ्यात पहिलं कारण असं होतं की श्रीमद्भगवद्गीता हा काही फक्त पठण करण्याचा, पूजन करण्याचा, अभ्यास करण्याचा आणि संशोधन करण्याचा विषय नाही, तर तो जीवनात प्रत्यक्षात आणता येतो हे अनेक वेळा ऐकलं होतं, पण ते नेमकं कसं करायचं हे काही समजत नव्हतं. आणि त्या दरम्यान माझी ओळख श्री प्रल्हादजी राठी यांच्याशी झाली. रामसुख फाउंडेशनतर्फे श्रीमद्भगवद्गीता रिसर्च फाउंडेशन नावाची एक संस्था त्यांनी स्थापन केली आणि त्या संस्थेने केलेल्या संशोधन कार्यामध्ये कशा पद्धतीनं काम केलंय हे मला अगदी जवळून बघायला मिळालं. त्यातून ही कल्पना सुचली आणि मग त्या त्या संकल्पना भगवद्गीतेत कुठे कुठे आल्या आहेत याचे तयार संदर्भ मला या अप्लाइड गीता रिसर्च फाउंडेशनकडनं मिळाले. त्यानंतर ज्ञानेश्वरीतले काही संदर्भ, गीताईतले काही संदर्भ हे बघत बघत एक एक संकल्पना दर महिन्याला मांडायची असा उपक्रम मी सुरू केला. यामध्ये 11 संकल्पना आपण बघितल्या आणि असं लक्षात आलं की या 11 संकल्पनांना ओवणारी एक कल्पना प्रत्येक गोष्टीच्या मागं आहे. आणि या महिन्यामध्ये आज गीता जयंतीच्या दिवशी या उपक्रमाची पहिल्या टप्प्याची सांगता करत असताना याविषयी आपल्याशी बोलावं वाटलं आणि या वर्षभरात घडलेल्या गोष्टींचा आढावा घ्यावासा वाटला. रामसुख अप्लाइड भगवद्गीता रिसर्च फाउंडेशननी केलेल्या संशोधन कार्याची ओळख अनेकांना करून देता यावी हाही या उपक्रमामागचा एक उद्देश होता. अर्थातच श्रीमद्भगवद्गीता हा काही वर्षभर अभ्यास करून 10-12 विषयात मांडण्याजोगा विषय नक्कीच नाही. फक्त ती व्यवहारात वापरता येते आणि ती प्रत्यक्ष तपासून बघता येते याविषयी अनेकांना जाणीव करून द्यावी, या संशोधन प्रकल्पाविषयीची माहिती सांगावी, त्यांनी प्रसिद्ध केलेल्या अनेक पुस्तिका त्यांच्याकडे लोकांचं लक्ष वेधावं. याखेरीज ही संस्था व्याख्यानं आणि कार्यशाळा सातत्यानं आयोजित करत आहे. जिज्ञासूंनी याचा अवश्य लाभ घ्यावा हे लोकांना आवाहन करण्याकरता हा उपक्रम सुरू केला.
गेल्या वर्षभरामध्ये आपण 10 निरनिराळ्या विषयांवरचं विवेचन ऐकलं. त्यातला पहिला विषय होता चिंता. चिंता म्हणजे काय, ती कशामुळे वाटते हे जाणून घेत असताना आपण आसक्ती, विवेक, अज्ञान, अहंकार, कामना, परधर्माचा अवलंब, भूतकाळात घडलेलं वाईट काम आणि इंद्रियजन्य सुखाला अवाजवी महत्त्व देणं ही सगळी कारणं पाहिली. ही वाटणारी चिंता कमी कशी करायची तर त्यासाठी स्वयंशिस्त, संयम, स्थिरता आणि स्वातंत्र्य या स्वभावाच्या 4 आयामांवर काम करणं गरजेचं आहे हेही आपण जाणून घेतलं. हे चारही आयाम भक्ती या संकल्पनेला स्पर्श करणारे आहेत. हे स्वभावाचे चारही आयाम ज्यामुळे विकसित होतात ती भगवद्गीतेने सांगितलेली संकल्पना म्हणजे भक्ती. आणि या वर्षाच्या अभ्यासात मला असं जाणवलं की आपण व्यवहारातल्या समस्या ज्यामुळे ओढवून घेतो त्या 10ही विषयांवरच्या विवेचनात भक्ती हा विषय प्रत्येक ठिकाणी निरनिराळ्या रूपामध्ये आलेला दिसतो. कर्तव्य या विषयावरच्या विवेचनात आपण जाणून घेतलं की कर्तव्य म्हणजे नेमकं काय, कर्तव्य आणि अकर्तव्य यातला फरक काय, कर्तव्य आणि त्याचं फळ यांच्यातलं नातं नेमकं कसं आहे, समोर आलेल्या अवघड प्रसंगात आपण नेमकं काय करायचं हे ठरवण्याचा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतोच येतो. मग अशा प्रसंगी आपल्यातली तर्कशुद्ध पद्धतीनं विचार करायची क्षमता वापरणं आणि ही क्षमता वापरायची सवय हा आपल्या स्वभावाचा भाग बनवणं अतिशय आवश्यक आहे. हे जाणवलं आणि त्यानंतर आपण स्वभाव या विषयावरचं विवेचन ऐकलं. स्वभाव विषयावरच्या विवेचनात आपण जाणून घेतलं की स्वभाव म्हणजे काय, प्रकृतीगत गुण, व्यक्तिगत गुण आणि घडवलेला स्वभाव या 3 घटकांमुळे स्वभाव कसा घडतो, कर्माचा स्वभावावर आणि स्वभावाचा कर्मावर होणारा परिणाम जाणून घेत असताना सहज कर्म आणि स्वभावज कर्म यातला फरक आपण जाणून घेतला. त्याचबरोबर स्वभाव कशा कशाने बिघडतो आणि कसा सुधारावा याचाही विचार आपण केला. त्रिगुण या विषयावरच्या विवेचनात गुण ही संकल्पना आपल्या पुढे आली आणि ती जाणून घेतानाच आपण या गुणांचा स्वभावावर, कर्मावर, बुद्धीवर, सुखावर होणारा परिणाम जाणून घेताना आपण sattva, रजस आणि तमस या तीनही गुणांच्या प्राबल्याविषयी जाणून घेतलं. भगवद्गीतेनं तीनही गुणांचं प्राबल्य असणाऱ्यांची सांगितलेली गुणवैशिष्ट्य तीही आपण पाहिली आणि त्यानुसार आपल्या स्वतःच्या स्वभावात यातले काय काय गुण आणि अवगुण आहेत हे सुद्धा ताडून पाहिलं. सत्वगुणाचं प्राबल्य आणि रजस आणि तमस या गुणांचा कमी प्रभाव असणारं आदर्श व्यक्तिमत्व लाभण्यासाठी काय करायला हवं हेही आपण जाणून घेतलं.
हा सत्वगुण वाढवण्यासाठीचा मार्ग म्हणजे भक्ती. भक्ती मार्गावरच्या वाटचालीत येणारा सर्वात मोठा अडथळा म्हणजे आपला अहंकार. या अहंकारावरच्या विवेचनात आपण जाणून घेतलं की अहंकार म्हणजे काय, तो कसा व्यक्त होतो, तो कसा ओळखायचा, रामसुखदासांनी अहंकाराचे कोणकोणते प्रकार सांगितले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अहंकाराचं व्यवस्थापन आपण कसं करायचं. अहंकारावर मात करायचा जालिम उपाय म्हणजे पुन्हा भक्ती. सामान्य माणसाला त्याच्या दैनंदिन आयुष्यात जे काही हवं असतं त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रसन्नता. आपण आणि आपल्या भोवतीचं वातावरण सुखद आणि प्रसन्न असावं असं प्रत्येकालाच वाटतं. ही प्रसन्नता कशा कशानं लाभते, ती कशी मिळवायची आणि ती मिळवायला आणि टिकवायला काय कारणीभूत आहे हे पाहताना पुन्हा आपण भक्ती या कल्पनेचा विचार केला. भक्ती म्हणजे प्रेमाचाच एक आविष्कार. फक्त या प्रेमाचं निर्गुण निराकार किंवा सगुण अधिष्ठान म्हणजे परिपूर्ण असं सर्वव्यापक परमतत्व. आणि म्हणूनच भक्ती मार्गावरच्या प्रवासात आणखीन काय साधायला हवं तर मनाचं नियंत्रण. आणि म्हणून आपण मन या विषयावरचं विवेचन ऐकलं.